बुलेटिन मध्ये एक मोठी ब्रेकिंग न्यूज येत है, मुंबईच्या वाय बी चव्हाण सेंटर कार्यक्रमामध्ये गोंधळ झालेला आहे अज्ञात व्यक्तीवरती एक अज्ञात व्यक्ती व्यासपीठावरती चढला शरद पवार बाळासाहेब थोरात हे त्यावेळी व्यासपीठावरती उपस्थित होते पोलिसांनी या अज्ञात व्यक्तीला ताब्यात घेतलंय वायबी चव्हाण सेंटरमधून मधून ही आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी गणेश गवडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत गणेश नेमकं काय झालं का तो अज्ञात व्यक्ती व्यासपीठावरती गेला होता नक्कीच उदय शेळके जे फाउंडेशन आहे आणि या फाउंडेशनचं बोधचिन्ह आणि वेबसाईट अनावरांचा तर हा कार्यक्रम सुरू होता आणि याच कार्यक्रमाच्या वेळेत शरद पवार असतील बाळासाहेब थोरात असतील हे सर्व ज्येष्ठ नेते आहेत ते स्टेजवर होते आणि त्या स्टेजवर हा अज्ञात व्यक्ती आहे तो चढला होता आणि त्यानंतरून याला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे मात्र हा नेमकी कशासाठी वर्दी गेला या सगळ्या संदर्भातली सविस्तर माहिती अद्यापही प्राप्त झाली नाही मात्र सध्या आता पोलीस आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी तुम्ही दिली याबद्दलची अपडेट आपल्याकडनं वेळोवेळी घेत राहू परंतु वायभी चव्हाण सेंटर मधून सामची ही एक्सक्लुझिव्ह बातमी आहे